नमस्कार, मी प्रिया माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. जसे की माझ्या या सुंदर रांगोळीहून तुम्हाला कळालंच असेल की आज आहे हा व्लॉग हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचा. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची सगळी तयारी करून झाल्यानंतर आम्ही मेकअपला लागलो, बट वेळ खूप कमी असल्यामुळे मी इथे ऑलमोस्ट नो मेकअप लुक ठेवला आहे. संध्याकाळच्या सहा वाजेपासून ते रात्रीच्या दहा वाजेपर्यंत सगळ्या बायका येत होत्या आणि खूप सारे आशीर्वाद देऊन जात होत्या. तसेच प्रेमाने गोड गोड बोलून तिळगुळ घेऊन जात होत्या. सो हे बघू शकता, इथे आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो आहे. हा एकमेव सण असा आहे जो बायका खूप जास्त एन्जॉय करतात, एकत्र जमतात, खूप साऱ्या गप्पा करतात, फोटोज काढतात, वेगवेगळ्या साड्या घालतात, सगळ्यांना वाणाच्या स्वरूपामध्ये भेटवस्तू देतात.
त्या दिवशी नऊवार होतं.
आपण इथे नाही जाऊ.
प्रिष्का.
हे जे डेकोरेशन केलं होतं मी आणि जे इथे गोष्टी मांडल्या होत्या वेगवेगळ्या प्रकारच्या, ते होतं प्रिष्काचं बोरनांसाठी, कारण हे तिचं तिसरं बोरनान होतं. माझ्या पिल्लूला सगळ्या आजारांपासून दूर ठेवण्यासाठी, तिला हेल्दी ठेवण्यासाठी, तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि सगळ्यांचे खूप सारे आशीर्वाद मिळवण्यासाठी हा कार्यक्रम स्पेशली मी इथे करते आहे सगळ्यांसोबत. आपल्या मेहनतीची कोणीतरी प्रशंसा केली तर खूप छान वाटतं ना.
हौस आहे तुला.
Thank you. आज घरामध्ये जवळपास पाच सहा ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या रांगोळ्या काढल्या होत्या.
बसा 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 बसा.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम तर सुरूच होता, त्यामध्येच थोडासा वेळ भेटला तेव्हा आम्ही बोरन्हाण केलं प्रिष्काचं, जे की खूप छान प्रकारे झालं. चिल्लेपल्ले आल्यामुळे त्याला अजूनच शोभा आली. खरंच त्यांनीही खूप जास्त एन्जॉय केला आणि माझ्या प्रिष्कानेही खूप जास्त एन्जॉय केला.
कसं बघतीये?
नाही हो, नाही हो.
राहू दे बरं, राहू दे, मी घेऊ दे बरं, तुम्ही घेऊ द्या. केलंच पाहिजे असं काही नाही बाई, मला
मग
या ना घरी, आल्याच नाही तुम्ही.
आई ना.
ही आमची नवीन फ्रेंड आहे साक्षी आणि हिच्या घरी मी हळदी कुंकवाला आली आहे.
Hi, hi, thank you, thank you, thank you so much for coming.
Hello, thank you Sakshi, खूप छान असा मेकअप केला आहे तू आणि डेकोरेशन वगैरे पण छान आहे.
Love you all.
<laughs>
हा, tata tata, bye bye.
तो आवाज देतोय.
हा, बाय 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 बाय. अरे माझे गोड बाय.
दीदीला टाटा करतोय. हो हो, तो टाटा करतोय बघ तुला.
दहा बारा दिवस आता आम्हाला काही वांदा नाही आहे. आता नवीन नवीन छान छान साड्या घालायच्या, दुसऱ्यांच्या घरी हळदी कुंकवाच्या प्रोग्रामला जायचं, एवढंच काम बाकी आहे. असंच एक ठिकाणी अजून आलो आहे आम्ही दुसऱ्या दिवशी.
पुढे सगळे.
या काकूंचा पण स्वभाव खूप छान आहे. ॲक्च्युअली मी पुण्यात राहते आणि हे प्रोग्राम मी आता सध्या करते आहे संभाजीनगरमध्ये, तर खूप छान वाटलं मला, कारण माझं जे म्हणजे घर आहे स्वतः इथे असल्यामुळे या सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. पुण्यात मला ह्या गोष्टींची सर आलीच नाही अजून. होप सो इन फ्युचर ती येईल. हे शो पीसेस मला खूप आवडले स्पेशली, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला. बायका बायका भेटल्या तर काय गप्पा मारत असतील बरं, सगळ्यांना माहिती आहे, फक्त साड्या ज्वेलरी याच्याच गप्पा.
हा डार्क ब्ल्यू पण छान उडतो अंगावरती.
हम्म.
कॉम्बिनेशन.
कलर घातल्यानंतर छान वाटतं सगळेच.
डार्क ब्लू रेड कॉम्बिनेशन छान.
शेवटी कितीही केलं तरी घर ते घर असतं, घराशिवाय मजाच येत नाही. कुठलाही सण सेलिब्रेट करायचा म्हणलं तर तो घरीच छान वाटतो, सगळ्यांसोबत, आपल्या लोकांसोबत. काय करावं, काही करायचं म्हणलं, करिअर घडवायचं म्हणलं तर थोडंसं लांब तर जावंच लागतं ना कधी कधी. खूप छान प्रकारे सगळे कार्यक्रम पार पाडले. प्रिष्काचं बोरन्हाण, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, खूप छान अशा सगळ्या बायका इथे जमल्या होत्या. खूप साऱ्या गप्पा झाल्या, फोटो सेशन झालं. त्यातले काही मोमेंट्स मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, जे की मला वाटतं नेहमी जपून राहावे. फॅमिलीसोबत मी खूप खुश आहे, फक्त यांना मिस करते कारण हे यू एसला गेलेत ना. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my whole video. Bye.